भरून आलं, भरून आलं. हा, भावूक झाले.
आणि आता आम्ही
तुझा उपवास आहे, तुझा उपवास आहे.
मी बघणार आहे. एवढं नाही होणार मग असं होईल ते. असं.
नाही, काय करायचं, मॅप्रोला जायचं नाही, आधी महादेवाला जायचं, मॅप्रोला मग ते खायचं.
हा, पण मग ते पाच गणीच
काय खायचं?
हा, स्ट्रॉबेरी आईस्क्रीम,
पाच गणीच नाही पाहायचं, पाच गणीच नाही पाहायचं.
सँडविच पण छान असतं तिथलं, सँडविच खूप
हा पिझ्झा.
हा, पिझ्झा सगळं घ्यायचंय की.
आवडतं मला. हा, एक दिवसात होईल का? झालं पाहिजे एका दिवसात.
प्लॅन केलंय काय काय खायचं.
नुसती नुसती इकडे जायचं तिकडे जायचं, नुसती चर्चा.
जायचं म्हण, खायचं तर लांब म्हण.
आणि आता जायचंय कधी? आता आज चाललोय म्हणून चर्चा चालली. आता घरी गेल्यावरती सगळे सगळ्यांची सामसूम,
हम्म.
परत कोण वर्षभर नाव नाही काढणार कुठं जायचं.
नाही नाही काढणार.
आता बघू ना, दिसल ना.
हे नाही का, आपण तलावला जाऊच
जायचंच.
जाऊया जाऊया, दोन वर्षापासून म्हणतीये तू अमृता.
ए ऐक ना, हे करून ठेव.
हा, जायचं.
हा.
अगं काय म्हणतात त्याला, लिस्ट काढून ठेव ना, कुठल्या तारखेला कधी कुठं कुठं जायचं ते.
नाही, तारीख नाही, फक्त जायचं.
ए, मग काय हो, काय होणार आहे मग, नसतं जात आपण.
नाही ठरवायचं ना आपण. झाला एवढा श्रावण महिना, परत मग पंधरा वीस दिवस गणपतीत जातो.
हम्म, मग काय.
आता बघूया किती महादेवाला जात ते ह्या ह्या महिन्यामध्ये.
जाणार.
आपण काय करू, डायरेक्ट महा ह्याला जाऊ महादेवाला, डायरेक्ट गणपती आला की महाबळेश्वर.
हा, तोपर्यंत पाऊस पण छान कमी होऊन जातो.
हा चालेल.
हम्म, बघू चला, आधी इथलं दर्शन घेऊ आधी.
कासची ट्रिप छान झाली अगं. म्हणजे ते.
हा छान.
ऐकलीत का काय चर्चा चालली होती आमची? अशा चर्चा आम्ही नुसत्याच करत असतो. म्हणजे जेव्हा केव्हा भेटतो तेव्हा इकडे जायचं तिकडे जायचं, अगदी दुबईपर्यंत आमची चर्चा जाऊन पोहोचते आणि शेवटी एंड कुठे होतो तर काहीच नाही, जाऊ दे मरू दे, बघूया नंतरच्या वेळेस, असं करून आमच्या चर्चेचा एंड होत असतो. हॅलो नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आज मी आलेली आहे आपल्या पुण्यामध्ये जे प्रसिद्ध मंदिर आहे अतिप्राचीन पाताळेश्वर, तर त्याच्या दर्शनासाठी आलेलो आहोत आम्ही. आणि तुम्ही बघू शकताय की किती सुंदर असं वातावरण झालेलं आहे. थोडा थोडासा पाऊस चाललेला आहे, चालू आहे आणि या पावसातच आम्ही आलेलो आहोत दर्शन घ्यायला. खरं तर आज आहे आषाढ अमावस्या आणि उद्यापासून श्रावण महिना सुरू होतोय. तर आम्ही आज अचानक आमचं ठरलं आणि आलेलो आहोत. आज महादेवाच्या दर्शनासाठी. खरं तर मी पहिल्यांदाच आले इथं, इतकं पुण्यात म्हणजे जवळच आहे घरापासून, पण आज योग आलेला आहे आणि ते सुद्धा श्रावण महिन्याचं म्हणजे उद्या सुरुवात होणार आहे आणि आज आदल्या दिवशी आम्ही आलेलो आहोत. तर आजचा व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप छान छान असं आम्ही आजच्या दिवशी एन्जॉय केलेला आहे. चला तर आता मंदिराविषयी थोडंफार सांगते तुम्हाला. पाताळ पाताळेश्वर ही गुफा मंदिर पुणे शहरातील एक महत्त्वाचे ऐतिहासिक आणि धार्मिक ठिकाण आहे. हे मंदिर पुणे शहराच्या मध्यभागी जंगली महाराज रोडवर आहे. राष्ट्रकूट घराण्याच्या काळात म्हणजेच आठव्या शतकात हे मंदिर बांधलेले असून ते एका मोठ्या दगडातून कोरलेले आहे. हे मंदिर भगवान शंकराला समर्पित आहे आणि त्याला पाताळेश्वर, पांचाळेश्वर किंवा भांबुर्डे मंदिर म्हणूनही ओळखले जाते. येथे सुरुवातीलाच एक मोठा खांब असलेला मंडप आणि एक गोलाकार नंदी मंडप आहे, जो आता तुम्ही पाहिलाच. आणि चला आता मंदिरामध्ये एंटर करते मी. आणि मंदिरात पाऊल टाकल्या टाकल्या इतकं छान वाटलं, एकदम शांत आणि मनाला प्रसन्न करणारं असं ओम नमः शिवायचा मंत्रजाप चालू होता आणि समोरच गाभारा होता देवाचा, तुम्ही बघूच शकताय. आणि विशेष म्हणजे या मंदिरामध्ये आम्ही आलो तेव्हा गर्दी फारच कमी होती. लोकांची ये जा होती पण अगदीच थोडी थोडीशी होती. नेहमी तर इतकी गर्दी आणि भटजी वगैरे असतात मंदिरामध्ये, पण आज तसं कोणीही नव्हतं. एकदम शांतता आणि छान असं वाटलं. दर्शन देवाचं घेऊन खूप प्रसन्न झालं मन. आणि इथं शेजारी मंदिराच्या डाव्या साईडला गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि पाठीमागच्या साईडला तुम्ही पाहिलंच की राम लक्ष्मण आणि सीताची मूर्त्या आहेत. आणि हे काही चिन्ह आहेत जे की जुन्या लोकांनी कोरलेले आहेत मंदिराच्या खाली फरशीवरती. आणि हा आहे सगळ्या मंदिराचा सभा मंडप. तर किती मोठे मोठे खांब आहेत तुम्ही बघू शकताय.
हा हा व्हिडिओसाठी तपायला बसली काय, तपश्चर्या करायला ध्यान करते. व्हिडिओ चालू केला म्हणून बघा हे असे पण भक्त असतात. ही खरी भक्त आहे, ही आधीपासूनच चालू आहे.
असा काहीसा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर दिसत होता. आणि बघा इथं समोर मंदिर दिसतंय आणि तो गोल आकार जो आहे तो नंदी मंडप आहे, एकाच दगडात कोरलेला आहे तो. आणि खूप छान असं वातावरण आहे. खरं तर आहे ना इथं आता आपण कॉन्टेंट क्रिएटर तर आपण या सगळ्या गोष्टी आपल्या लक्षात येतच असतात की इथं रील वगैरे किती सुंदर आल्या असत्या. खरं तर आज मी साडी घालून जायला पाहिजे नव्हतं, म्हणजे एखादी रील छानपैकी झाली असती. आणि चला असू द्या, पर पुन्हा कधीतरी योग आला तर होईलच. आणि इथंच साईडला वरच्या साईडला जंगली महाराजांचं मंदिर आहे, तर तिथं चाललेलो आहोत आम्ही दर्शन घेण्यासाठी. आणि खरं तर हे सुद्धा मी पहिल्यांदाच पाहत आहे, या साईडला माझं कधीच येणं झालं झालेलं नाही आहे.
बघू इकडं बघ, बघू. एका मुलीला रडायला यायला लागले कारण की तिच्या लग्नाच्या पूर्वीचा एरिया आहे हा सगळं गार्डन.
गार्डन
म्हणजे माझ्या पप्पांसोबत मी यायचे इथं आणि आता मला खूप रडू यायला लागलेलं आहे. आम्हाला स्कूल दाखवली, कॉलेज, कुठल्या कॉलेजला होती तू?
कॉलेज दाखवले आता.
दाखवलं तिथं होतं ना. अरे माझं लक्षच नव्हतं.
तो नंदी दाखव आणि ते
काय
नंदी नंदी ते उद्यानाचं हे दाखवत नाव संभाजी
नाव सांगितलं मी, छत्रपती संभाजीराजे उद्यान.
दिसतंय ना म्हणजे तुम्ही.
ह्या उद्यानामध्ये लहानपणी शुभांगी यायची तिच्या पप्पांसोबत आणि बिचारीला लहान लहानपणीच्या आठवणींमध्ये खूप काय म्हणतात त्याला,
रडायला लागलं.
नाही, त्याला काहीतरी शब्द आहे ना, भरून आलं भरून आलं. हा, भावूक झाले. चला चला, आता देवपूजा झाली आणि फिरत फिरत चाललंय. आज जेवणाचा प्लॅन केलेला आहे, आता हॉटेलमध्ये चाललोय. तर चला व्हिडिओ असंच कंटिन्यू करा.
तर बघा, आम्ही आलेलो आहोत इथं आज पराठा हाऊसमध्ये आणि आज वेगळे वेगळे पराठे आम्ही इथं ट्राय करणार आहोत.
चला, या जेवायला. एक एक पराठे झाले, सगळ्यांनी पराठा थाळी मागवलेली. आता इतके पराठे झालेत ना की मला नाव आठवायला लागलं ते कुठलं कुठलं कोणी मागवलं.
स्वीट कॉर्न
हा स्वीट कॉर्न पराठा आहे आणि माझा आहे पनीर चीज गार्लिक पराठा. आणि इसका आणि हिचा आलाच नाही.
माझा माझा आलाच नाही, तिने घेतलंच नाही.
तुझा उपवास आहे, तुझा उपवास आहे.
ती बघणार आहे आमच्याकडं.
आणि हिचा कुठला आहे आलू पराठा.
डाएट वर येते.
डाएट वर आहे का? डाएट वर असले आलू पराठा.
चला आता देवपूजा झाली, पेटपूजा झाली आणि आलेलो आहोत आता शॉपिंग करायला. आता बाहेर आलं म्हणजे हे सगळं तर आलंच आणि त्यातमध्ये आता आपण बायका बाहेर गेलो आणि शॉपिंग केली नाही असं कधी होईल का? तर चला, मनात नसतानाही आलेलो आहोत. म्हणजे एकीला करायची होती शॉपिंग आणि तिच्यासोबत आमचीही झाली. तर आपल्याला काही कारण लागत नाही शॉपिंग करायसाठी, दिसलं की आपण शॉपिंग करतच असतो. आणि चला, असं थोडंसं काही घेतलेलं आहे मी, जे काही घेतलेलं आहे तुम्हाला दाखवतेच घरी गेल्यानंतर मी काय काय शॉपिंग केलेली आहे. आणि हा आहे एफ सी रोड, जो की जंगली महाराज रोडपासून थोडासा जवळच आहे, दहा पंधरा मिनटाच्या अंतरावर. चालत थोडंसं गेलं की एफ सी रोड आहे. आणि मी तर पहिल्यांदा आलेली आहे इथं फॅ सॉरी शॉपिंग करायला.
सगळं फिरत नाही. चला आता तुम्हाला काय काय मी शॉपिंग केलेली आहे दाखवते. शॉपिंग तर काही इतकी दाखवण्यासारखी पण नाहीये, पण थोडीफार केलेली आहे. करायचीच नव्हती पण म्हटलं चला बाहेर आले तर काहीतरी घेऊन गेलंच पाहिजे घरी, म्हणून थोडीशी शॉपिंग केली. तर हे कानातले घेतलेले ते पण पडायला लागलेत हातातून. अरे आज काय झाले, उगाच पडून ठेवलं हे, मी आत्ताच काढलं होतं.
तर हे बघा, फॅन्सी ड्रेसवरती घालायला कानातले घेतलेले. खूप जास्त कन्फ्यूज असते मी हे कानातले वगैरे घ्यायला, कारण की मी काही आणलं तरी चैत्रालीला काय आवडत नाही. आणि हे पण सिंपल असे घेतलेले. अजून एक जोड घेतला आणि हे घेतलेले. हे तीन भेट मिळालेले आहेत मला शंभर रुपयाला तीन. आणि क्लच घेतले, हा वाला हा वाला हा वाला. तर ह्याच्यात पण काही असं विशेष नाहीये. आणि हा आणि हे एक ब्रेसलेट घेतलेलं आहे, हे पण शंभर रुपयालाच मिळालं. हे पण चैत्रालीसाठी घेतले. मी तर काय असं काही घालत नाही. तर हे असं आहे. हे वेस्टर्न वेअरवरती छान दिसेल ना, ब्लॅक ड्रेसवरती.
वेस्टर्न नाही, थोडंसं असं
काय काय
जेव्हा आपण इंडो वेस्टर्न घालतो तेव्हा.
बघूया आता ह्याचा उपयोग कधी होतोय माहिती नाहीये, घेऊन तर ठेवलंय. तर चला, असं झालं आजचा सगळा दिवस गेलेला आहे. अजून दिवस संपलेला नाहीये. आज आहे दीप अमावस्या, तर संध्याकाळी आहे दीपपूजन. तर चला आता दिवे वगैरे घासायचे राहिलेत अजून. सकाळी खूप गडबडी गडबडीमध्ये सगळं जायचं म्हणून आवरलं, अजून पूजेचं सगळं राहिलेलं आहे काम. तर आता संध्याकाळी छानपैकी दिवे लावणार आहे. तर व्हिडिओ असाच बघत राहा. हाय, तर बघा आता संध्याकाळ झाली आहे आणि संध्याकाळचे आठ वाजायला आलेत जवळजवळ. तर चार वाजल्यापासूनच मी पूजा करायला घेतली. देव वगैरे सगळं धुवून घेतलं आणि म्हटलं की प्रसादाला नैवेद्य बनवावा आणि मग पूजा करून घ्यावी. तर एक एक करता करता सगळा स्वयंपाकच करायला घेतला. सगळा स्वयंपाक झाला आणि आता आवरलंय माझं. चला आता आज खरं तर लेट झालेला आहे, पण असू द्या, आजच्या दिवसात दिवे दिव्यांची पूजा होणं महत्त्वाचं आहे. तर चला आता खूप लेट झाला आहे, आता पहिली पूजा करून घेते. आणि चला आता माझी पूजा बघा तुम्ही, एकदम साधी सोपी पद्धत आहे.
तर बघा दुपारीच आल्यावरती म्हटलं की थोडासा आराम करूया आणि मग चार वाजता वगैरे उठून छानपैकी दिवे घासायचे होते. आज सकाळी देवपूजाही झाली नव्हती माझी, तर म्हटलं आज संध्याकाळीच आपल्याला दिवे दीपपूजन करायचं आहे, दिव्यांची पूजा करायची आहे, म्हणून म्हटलं की संध्याकाळीच ही सगळी कामं करूया निवांत. आणि मग म्हटलं थोडासा आराम करूया आणि मग ही सगळी कामं करायची असं ठरवलं होतं. पण हे सगळं डोक्यात घोळत असताना झोप कुठली लागायला, तर झोप तर काही लागलीच नाही. अर्धा तास थोडंसं आराम केला आणि लगेचच उठले आणि दिवे वगैरे घासून घेतले, देव छानपैकी घासले. देव जास्त काही नाही आहेत माझ्याकडं, थोडेसेच आहेत.
आणि फोटो वगैरे आहेत. तर त्यांना व्यवस्थित असं साफ वगैरे केलं, स्वच्छ पुसून घेतलं सगळं. आणि मग अशी एकदम साधी सोपी अशी पद्धत असते माझी. अजिबात मला नियम नियम वगैरे माहीत नाही आहेत देवपूजेचे आणि एवढे काटेकोरपणे कधीच आम्ही पूजा करत नाही. आपली एकदम साध्या सोप्या पद्धतीने पूजा होत असते. तर उगाच कोणी तर्कवितर्क लावू नये की काय कशी केली आहे पूजा वगैरे. तर एकदम छान आणि मनोभावे आपण देवाची पूजा करायची असते आणि ती देवापर्यंत पोहोचत असते. तर आज दिवे का लावायचे असतात? आज आहे आषाढ अमावस्या. या अमावस्येला दिव्यांची अवस असे म्हणतात. या दिवशी दिवे प्रज्वलित करून त्यांची पूजा केली जाते. भारतीय संस्कृतीत दिव्याला खूप महत्त्व आहे. दिवे अमावस्येनंतर सुरुवात होते ती श्रावणाची आणि दिवे लावून जणू काही श्रावणाच्या स्वागताची तयारी केली जाते असेही म्हणतात. दीप अमावस्येला कहाणी वाचण्याची प्रथा आहे, पण हे सगळंसुद्धा मला काही माहीत नव्हतं. तर आणि माझ्याकडे पुस्तकही नाही आहे त्या कहाणीचं. तर मी आपली मोबाईलवरतीच कहाणी लावली होती आणि ती ऐकली छानपैकी देवापुढे बसून. आणि बघा, इतके सारे दिवे लावल्याच्या नंतर किती छान असं देवघर उजळून निघालेलं आहे आणि खूप छान सुंदर दिसत आहे माझं देवघर. खरं तर एक नवीन देवघर आम्हाला बनवायचं आहे, पण बघूया आता त्याचा योग कधी येतोय माहिती नाही आहे. मनात तर खूप इच्छा आहे, पण लवकरच होईल. आणि आता मी कहाणी ऐकत आहे जी काही आहे दीपपूजनाची. असं म्हणतात की दिवे आपल्याला वर्षभर प्रकाश देतात आणि त्यांचीच आज पूजा केली जाते त्यांचा मान ठेवण्यासाठी असं वगैरे. अशी म्हणजे मला इतकं काही डिटेलमध्ये माहिती नाही आहे, पण मी असं ऐकलेलं आहे कथित वगैरे. तर तुम्हाला काही माहिती आहे का याविषयी? तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि पूजा झाल्याच्यानंतर, कहाणी ऐकल्याच्या नंतर देवाला मी नैवेद्यसुद्धा दाखवलेला आहे. तर आज मी नैवेद्यामध्ये बनवली होती लापशी आणि त्या सगळ्याचा व्हिडिओ वगैरे मी दा काढलेला नाही आहे, कारण की मग व्हिडिओ खूपच मोठा झाला असता. तर बघा, अशी सुंदर पद्धतीने मी पूजा केलेली आहे.
चला तर आता अशा पद्धतीने माझी पूजा करून झालेली आहे आणि नैवेद्य सुद्धा दाखवलाय. आज बनवले नैवेद्यासाठी लापशी आणि बाकीचा स्वयंपाक सुद्धा रेडी आहे. आता आमचं जेवण राहिले अजून, आता आम्ही जेवतो. आणि तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि सकाळी पाताळेश्वरच्या मंदिरात गेलो होतो तिथला सुद्धा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.